पालकमंत्री hasan mushrif आक्रमक. महाविकास आघाडीचे सरकार असताना तुम्ही अडीच वर्षे kolhapur चे पालकमंत्री होता. त्यावेळी तुम्ही विरोधकांना जिल्हा नियोजनमधील किती निधी दिला असे प्रत्युत्तर पालकमंत्री hasan mushrif यांनी आमदार satej patil यांना सोमवारी दिले. नियोजनचा सर्व निधी सत्तारूढ गटाच्याच आमदारांना द्यायचे असेल तर याचे नाव बदलून सत्तारूढ निधी वितरण समिती ठेवले पाहिजे असा आरोप आमदार पाटील यांनी केला होता. kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जनता दरबारनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आमदार satej patil यांनी जिल्हा नियोजन समितीमधील निधी वाटपावरून पालकमंत्री hasan mushrif यांचे नाव न घेता टीका केली होती. kolhapur आत विरोधी पक्षाचे सहा आमदार असताना फक्त दहा टक्के निधी देणे ही नागरिकांची फसवणूक आहे असे म्हटले होते. यावर पालकमंत्री मुश्रीफ यांनी सतेज पाटलांना तुम्ही अडीच वर्षे पालकमंत्री असताना विरोधकांना किती निधी दिला होता अशी विचारणा केली. मार्चमध्ये कामे सुरू होणार, जिल्हा नियोजन समितीचा निधी दोन महिन्यात संपणार का, या प्रश्नावर ते म्हणाले, नियोजनचा शंभर टक्के निधी खर्च होईल. आठ तारखेला समितीची बैठक आहे. आलेल्या प्रस्तावांना जानेवारीमध्ये प्रशासकीय मान्यता दिली जाईल. फेब्रुवारीमध्ये निविदा व वर्क ऑर्डर दिले जातील. मार्चच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात आचारसंहिता लागण्यापूर्वी कामे सुरू झालेली असतील. आमच्याकडेही लक्ष द्या. नववर्षाच्या नागरिकांना शुभेच्छा देताना मंत्री मुश्रीफ म्हणाले, नागरिकांना हे वर्ष चांगले, आरोग्य व समृद्धीचे जावो. हे निवडणुकीचे वर्ष आहे. लोकसभा, विधानसभा त्यानंतर सहकार अशा विविध निवडणुका होणार असल्याने हे वर्ष ऐतिहासिक असणार आहे. त्यामुळे नागरिकांनी आमच्याकडेही लक्ष द्यावे असे आवाहन त्यांनी केले.